आहे ते करण्यासाठी आदरणीय जिल्हाधिकारी महोदयाशी चर्चा करत होतो, त्याच्यामुळे थांबलो होतो. आता ते बाकी सर्व आदरणीय पालकमंत्री महोदय चर्चा करत होते, अगोदर मी थोडं थांबलो, ते गेल्यानंतर मी माझी चर्चा झाली आणि निघलो, कारण परत पुन्हा जिल्हाधिकारीकडे यायला आणखी तेवढ्या वेळ घालण्यात मी परत जाय बाहेर जाणार आहे, उद्या पण आहे मिटिंगला, त्याच्यावर चर्चा करत होतो. याच्यासाठी फ्रेश दिसायला मी कधीही तुम्हाला फ्रेश दिसलो नाही तर उत्तर द्या मला. मीच फ्रेश आहे, पहिल्या दिवसापासून फ्रेश आहे.
हा, कसं वाटलं आजचा पहिला दिवस डीपीडीसीचा? काय काय समजलं, काय काय समजलं आतमधलं?
बीड जिल्ह्यातल्या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं जे मतं दिलेत त्याचा रास्त अभिमान जनतेला वाटावा, याच्यासाठी मी सभागृहामध्ये बसलो आणि त्या जनतेला कसं वाटलं असं विचारलं पाहिजे मला.
हम्म. तिजोरी भरून आहे, खडखडाट आहे.
नाही आता दिसलं तर काहीच नाही, त्याच्यामुळे तिजोरीवर आणखी तिजोरीला हातच लागला नाही ना. आता तिजोरी कशी वाटली जाणार आहे, कधी भरणार आहे, कधी बजेट, कारण त्यांचं पार्सली बजेट ही मागचं झालेलं आहे. त्याच्यामुळं बजेट ज्यावेळेस पूर्ण शासनाचं होईल त्यावेळेस तिजोरीचा विषय येईल. आता डी पी डी सीला जेवढा निधी आराखडा असतो तेवढ्या आराखड्याला मान्यता विषय होता.
देतो तुला पण.
बाप्पा, थोड्या वेळापूर्वी तुम्ही पेरणी देखील केली आहे, एका शेतकऱ्याची भेट घेऊन त्याची संवाद देखील साधला. काय नेमकं शेतकऱ्यांनी म्हटलं, काय अडचणी त्यांच्या जाणून घेतल्या तुम्ही?
नाही, मी ते म्हणले शेतकऱ्यांच्या तिथे गेल्यानंतर ते मला म्हणले तिथे गेलो तुम्ही कसं ओला आहे का वगैरे त्यांना विचारली, त्याच्यानंतर ते म्हणले तुम्हाला पेरता येते का, म्हणलं मी पेरून दाखवतो, म्हणून पेरलं.
काही अडचणी सांगितल्या का त्यांनी बी बियाणं खत या संदर्भात?
नाही, अडचणी बिया बियाण्याच्या बाबतीत सध्या त्यांनी काही मला तसे बोलले नाही, त्याच्यामुळे मी उगीच काहीतरी बोलणं चुकीचं होईल.
बाप्पा, समता परिषदेची एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये छगन भुजबळ हे पुन्हा उद्धव ठाकरे गटात जावं अशी त्यांच्या समर्थकांची मागणी केलेली आहे. कसं पाहता या सगळ्या गोष्टी?
हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्याच्यावर मला काही बोलायचं नाही.
काही जर येत असतील तर सामावून घ्यायला काय अडचण आहे महाविकास आघाडीत?
नाही, मी एवढा मोठा नेता नाही आहे, मी एक बीड जिल्ह्यातला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पार्टीचा कार्यकर्ता आहे, नेतृत्वाचा विषय तो माझा नाही.
आज पालकमंत्री पहिल्यांदाच सोबत होते तुमच्या, काय चर्चा झाली, संवाद झाला विकास कामावर बीड जिल्ह्याच्या?
नाही, पालकमंत्री त्यांची भूमिका निभावत होते, मी माझी भूमिका निभावत होतो. चर्चा पालकमंत्र्यांना संबोधित करूनच बोलणं मला आहे, मी ते बोलत होतो, पालकमंत्री त्याचे उत्तर देत होते किंवा त्याच्यावर उपाययोजना सांगत होते, एवढाच विषय.
चित्र बदलेल बीड जिल्ह्याच्या विकासाचं पुढच्या डीपीडीसी परत?
नाही, आता मी काय बीड जिल्ह्याचा पालकमंत्री नाही आहे किंवा मंत्री नाही आहे, त्याच्यामुळे बीड जिल्ह्याच्या विकासाचं चित्र बदललं तर मी लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून संसदेत गेल्यानंतर लोकसभेच्या अखत्यारीत जेवढे काही विषय येतात त्याचं चित्र मी नक्की बदलेल. मी उद्याच्याला नॅशनल हायवेची बैठक लावली, रेल्वेची बैठक लावली, बँकेची बैठक लावली, डी आर डीची बैठक लावली, या सर्व ज्या अखत्यारीत माझ्या येतात त्या सर्व दिशा म्हणून एक योजना, त्याच्या ज्या काही योजना येतात जवळपास सत्तावीस अठ्ठावीस योजना केंद्राशी संलग्न आहेत, त्या योजनाला मी आणखी नंतर दिशा देईल.
त्यामुळे आज मला जेवढ्या पाहिजे तेवढ्या मी दोन चार बैठका लावल्यात की मी दिल्लीला जायच्या अगोदर त्यांचा काय डाटा आहे, तिथे काय आहे हे करून मी घेण्यासाठी आता मला दिल्लीमध्ये गेल्यानंतर आपल्या बीड जिल्ह्याचे काय मागण्या आहेत किंवा काय प्रलंबित प्रश्न आहेत याच्यावर बोलता आलं पाहिजे. अधिवेशनात तर बोलणारच, पण अधिवेशनाच्या नंतर सुद्धा आपल्याला मंत्री महोदय तिथले असतील, कोण काय असतील त्यांना भेटून आपल्याला आपला विषय सांगता आले पाहिजे, त्यासाठी मी बैठक लावतो.
ओके.
खूप खूप धन्यवाद.